पंतप्रधान आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. इतकी गरिबाची काळजी घेणारा माणूस या ठिकाणी मिळाला. म्हणजे भगिनींसाठी काही, मुलींसाठी काही, मुलांसाठी काही, शेतकऱ्यांसाठी काही. शेतकऱ्यांना बारा हजार रुपये महिना घरपोच तुमच्या अकाउंटमध्ये येत आहेत. अल्पभूधारक शेतकरी आहे, कामाला लागतायत, थोडेफार काही मजुरीसाठी लागतायत, बियाण्यासाठी लागतायत, बारा हजार रुपये तुम्हाला मिळत आहेत. अनेक योजना आहेत. कारागीर आहेत, तुम्हाला त्या पेट्या मिळाल्या का कारागिरांना, कामगारांना, बांधकाम करणाऱ्यांना मिळाल्या? त्याच्यामुळे काय काय आहे, कारागीर आमच्या तिथे जातो, बांधकाम करतो, तर रेती सिमेंट कालवतो, त्याच्यामध्ये मग पाय तसेच ओले होतात, तर पायाला सगळे चिखल्या येतात, सगळे पाय फुटतात, हाताने काम करतो, वीट रचतो, सिमेंट वापरतो तिथे, त्याचे हात फुटतायत, त्याला ग्लोव्ज दिले, त्याला मोठे गंबूट दिलेत, त्याला डोक्यावर घालायला हेल्मेट दिलं की काही वरतून खालतून पडलं त्याचं जीव जाता कामा नये, त्याच्यावर टॉर्च दिली रात्रीच्या वेळेस अंधार असेल तर काय काय दिलं, त्याला बॅटरी दिली, चार ताली डब्बा दिला जेवण करायसाठी की फडक्यात बांधून घेऊन जाऊ नको, डबा घेऊन जा, ते दिलं त्याने. मच्छरदाणी पण दिली. घरी गेला कामावरून थकून भागून, नवरा बायको दोघी मच्छरदाणी झोपा, डास चावता कामा नये. दिले की नाही? मग इतकं काळजी घेणारं सरकार तुमचं या ठिकाणी आहे, पंतप्रधान तुमचे या ठिकाणी आहेत. अजून काय पाहिजे तुम्हाला? मी तुम्हाला शंभर योजना सांगेन. अंगणवाडी आहे तुमच्याकडे?
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.